सरकार रॅकेट मधलं होतं आपलं सरकार चांगल्या जॅकेट मधलं आहे चांगल्या भावना चांगल्या योजना करणार सरकार आहे आणि खरं म्हणजे आधीच सरकार म्हणजे काय काय करायचं माहित नाही टेंडरचं काही कोटीचं पॅकेज घ्यायचं पण काम म्हणजे शेतकऱ्यांच्या मार्केट देण्याचं काम आहे आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे कष्टकरी वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय आणि म्हणून मी आज एवढं सांगतो मी आपल्याला एवढं सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी भाई योजना योजना ली। योजना ली। आता योजना आम्ही राबवणार आहोत आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या भाऊ लाडके झाले आता माझा शेतकरी देखील लडका शेतकरी ही योजना काय अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आले का बघा जरा मोबाईल वर बघा

आपण सगळ्या बाहेर असतो पण घर चालवणारी आपली भगिनी असते बहीण असते आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल खरेदी होईल विक्री होईल आणि अर्थव्यवस्था बलवान होईल आणि म्हणून मोदीजीने सांगितलं हे महिला सक्षम तर देश सक्षम महिला आत्मनिर्भर तर देश आत्मनिर्भर आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान आणि म्हणून महिलांना सक्षम केलं तर देश पुढे जाईल आपला देश अर्थ महासत्ता आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि म्हणून तिसऱ्या नंबर ला आला पाहिजे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रात देखील एक ट्रिलियन डॉलर आपलं आपलं स्वप्न आहे आपला गोल आहे तो अचीव्ह करण्यासाठी